घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढील भागात आपण बघणार आहोत की आता इथे मात्र सारंग आणि ऐश्वर्याचं लग्न पार पडलेलं असतं. त्यानंतर मात्र ऐश्वर्याचा गृहप्रवेश सुद्धा झालेला असतो आणि आता मात्र लग्नानंतरचे खेळ या गोष्टीला इथे सुरुवात झालेला असते. आता लग्नानंतरचे काही खेळ असतात, त्यामुळे सगळे रणदिवे फॅमिली तिथे जमा असते. त्यानंतर आता ऐश्वर्याचं नाव बदलण्याचा पहिला कार्यक्रम असतो, तर तेव्हा मात्र सारंग तिचं नाव काही बदलत नाही. तर त्यामुळे घरातल्या सगळ्यांनाच खूप आश्चर्य वाटतं. तर मात्र आता आजीला समजून सांगतात की काय हरकत नाही त्याला, आपल्या ऐश्वर्याचं नाव आहे ते छानच आहे की. तर इकडे मात्र सारंगची सुद्धा आई बोलते की आपल्या शर्वरीचं पण जेव्हा नाव बदललं नव्हतं तर आपल्याला आनंदच झाला होता की नाही. तर शर्वरी त्यावर होकार देते. इकडे मात्र पुढे त्या समजूत घालतात की अगं तिच्या आईवडिलांनी सुद्धा तिचं नाव प्रेमानेच ठेवलं असणार ना, मग कशाला बदलायचं आहे. तर हे ऐकल्यावर मात्र आता आजीला म्हणणं पटतं आणि त्यानंतर आता पुढचा कार्यक्रम सुरू होतो. तर इकडे मात्र मध्येच सारंग बोलतो की मला वहिनी आणि दादानी समजावून सांगितलं होतं आणि मला त्यांचं म्हणणं पटलं, त्यामुळे आता त्यांनी म्हटलं तो शब्द माझ्यासाठी फायनल असतो. हे ऐकल्यावर मात्र आता ऐश्वर्या त्याच्याकडे बघू लागते. दुसरीकडे मात्र मुद्दामच ऐश्वर्या जानकीकडे म्हणून thank you म्हणू लागते. तर तेवढ्यातच दोघीही एकमेकींकडे बघून हसतात. दुसरीकडे मात्र आता सौमित्र आणि अवंतिका गाडीतनं चाललेले असतात, तेव्हा मात्र गाडी अचानक थांबून सौमित्र बाहेर पडतो आणि त्याला खूप त्रास होत असतो. तेव्हा मात्र अवंतिका त्याला विचारते की काय होतं आहे तुला, तर तो म्हणतो की मला समजत नाहीये पण खूप त्रास होतोय. तर तेव्हा अचानक त्याला खूप उलट्या होऊ लागतात. तर तेव्हा आता अवंतिका त्याची काळजी घेते आणि त्याला पाणी वगैरे देते. तर इकडे मात्र सौमित्र फ्रेश झाल्यानंतर त्याच्या मनात सतत तेच विचार फिरत असतात. तर पुन्हा अवंतिका विचारू लागते, तू आता तरी मला सांगशील का की तू कुठे होता, तुझ्यासोबत काय झालं, चल आपण पोलीस स्टेशनला जाऊ. तर मात्र सौमित्र घाबरतो आणि तो म्हणतो नाही, मला पोलीस स्टेशनला जायचं नाही आणि या गोष्टीवर मला चर्चासुद्धा नको आहे. तर तेव्हा अवंतिका म्हणते हरकत नाही, तुला जर त्या गोष्टीचा त्रास होणार असेल ना तर मी यापुढे हा विषय काढणार नाही, माझ्यासाठी तू सुखरूप परत आला हे खूप मोठी गोष्ट आहे. तर असं बोलून मात्र ते पुन्हा गाडीमध्ये बसतात. तर अवंतिका म्हणते मी गाडी चालवते, परंतु सौमित्र नकार देतो आणि तो गाडीचं सीट बेल्ट लावताना पुन्हा ऐश्वर्याचाच विचार त्याच्या डोक्यात येतात की ती किती डेंजरस मुलगी आहे. इकडे मात्र गुरुजी सारंगला आणि ऐश्वर्याला सांगतात की तुम्ही दोघांनी एकमेकांना आता साखर भरवली पाहिजे. तर तेव्हा मात्र ते दोघं जण एकमेकांना साखर भरवतात आणि त्यानंतर मात्र गुरुजी सांगतात की तुम्ही आता सगळ्या फॅमिली मेंबर्सला साखर वाटा. तर तेव्हा ऐश्वर्या मात्र घरातील सगळ्या मेंबर्सला साखर वाटते, परंतु जेव्हा ती जानकीकडे येते तेव्हा मात्र जानकी तिच्या पुढे हात करते आणि आता ऐश्वर्या विचारात पडते. हा गोंधळ मात्र जानकीच्या लक्षात येतो. तिच्या नजरेमध्ये वेगळंच काहीतरी तिला दिसत असतं हे तिला जाणवतो. परंतु मग आता ऐश्वर्याला सुद्धा तिला साखर द्यायची नसते म्हणून ती मुद्दामूनच ती वाटी सांडून टाकते. तर त्यावर मात्र आता घरातले सगळेच जण खूप दचकतात आणि मुद्दामूनच ऐश्वर्या चुकून सांडल्याचं सगळ्यांसमोर कबूल करते. तर तेव्हा सगळेजण म्हणतात हरकत नाही, अशा गोष्टी होतात. आणि आता जानकी म्हणते काही हरकत नाही, मी साखर भरून घेते. दुसरीकडे मात्र आता ऐश्वर्याचे वडील खूप वैतागलेले असतात आणि गाडीमधनंच ते सगळ्यांना फोन लावत असतात की तो सापडला का म्हणून. तर तेव्हा मात्र ऐश्वर्याच्या आईच्या मनामध्ये विचार येतो की नक्कीच हे सौमित्रला अजून शोधत आहे, पण आता काय करायचं आहे, सौमित्राशी लग्न तर आता होणार नाही आणि कशासाठी आता हे शोधत आहे, आता कशाला पाहिजे आहे यांना. पण मुद्दामूनच आता फोन ठेवल्यानंतर ती विचारू लागते काय झालं आहे, तुम्ही कोणाला शोधता आहे, असे अनेक प्रश्न ती विचारू लागते. आता तर सगळं व्यवस्थित झालं आहे, तुमच्या मित्राच्या घरामध्ये तुमची मुलगी गेली आहे. तर तेव्हा मात्र तो म्हणतो हो, पण तिच्या मनाविरुद्ध नवऱ्याशी तिला लग्न करावे लागलं आहे. म्हणून ती मुद्दामून म्हणते म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे. तर तो सगळा घडलेला प्रकार तिला सांगतो, आम्ही त्याला पकडून आणलं होतं आणि त्याच्याशीच लग्न लावणार होतो असं ती म्हणू लागते. तर आता जेव्हा त्याचे वडील हे सांगतात तेव्हा तिच्या आईच्या चेहऱ्यावरचा रंग उडतो आणि तो म्हणतो की यामागे नक्की तुमचा तर हात नाही ना, आणि असला ना तर आत्ताच तुम्हाला गाडीतनं ढकलून दिलं असतं. तर तेव्हा ती म्हणते माझा कशाला हात असेल, मला आत्ताच सगळं कळतं आहे. त्यानंतर ती म्हणते यांना ज्या दिवशी कळेल ना त्या दिवशी माझं काही खरं नाही, पण हरकत नाही, माझं जे व्हायचं ते होऊ दे. इकडे मात्र आता शर्वरी पुन्हा सगळ्यांना थांबवते आणि पुढचा खेळ सुरू करण्यासाठी सांगते. त्यानंतर मात्र एका मोठ्या बाउलमध्ये पाणी आणि दूध घेऊन येतात आणि त्यामध्ये फुलाच्या पाकळ्या पण टाकलेल्या असतात आणि आता सारंग आणि ऐश्वर्याला त्यामधनं अंगठी शोधायची असते आणि जो कोणी ती अंगठी शोधेल तेव्हा मात्र आयुष्यभर त्याचाच हुकूम एकमेकांवर चालणार असं ते सांगतात. तर इकडे मात्र खेळाला सुरुवात होते आणि तेव्हा मात्र ती अंगठी शोधायला मदत करतात. खेळ समजून सांगितल्यानंतर दोघेही अंगठी शोधतात आणि अंगठी शोधताना मात्र सगळेजण त्यांना चीअरअप करत असतात. परंतु अंगठी शोधायला वेळ लागतो आणि अंगठी शोधताना मात्र पुन्हा ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये सगळं घडलेला प्रकार पुन्हा फिरत असतो. तिच्या डोक्यामध्ये पुन्हा त्या सगळ्या गोष्टी येत असतात की कसं सौमित्राला मी हळद लावली होती, त्याच्या हातावर माझ्या नावाची मेहंदी काढली होती, त्याच्या कपड्यांचे माप घेतले होते. या सगळ्या गोष्टी तिला पुन्हा पुन्हा आठवू लागतात आणि त्या गोष्टीचा तिला खूप त्रास होत असतो, कारण तिला सौमित्राशीच लग्न करायचं असतं, पण नाईलाजाने आता सारंगशी तिचं लग्न झालेलं असतं. या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात आणि त्यानंतर मात्र पुन्हा जानकीने तिला कसं खाली वाक हे सांगितलेलं असतं हे सुद्धा तिला आठवत असतं. तेवढ्यातच मात्र आता तिच्या लक्षात येतं की सारंगला अंगठी सापडतीये, तर पटकनच ती अंगठी ओढते आणि त्याच्या हाताला चिमटा काढते. म्हणून सारंग झटक्यात त्याचा हात मागे करतो आणि जोरात ओरडतो. त्यामुळे ती सगळ्यांचं लक्ष स्वतःकडे वेधून घेते आणि ती म्हणते, अंगठी मला सापडली म्हणजे आता माझा हुकूम चालणार ना? तर सगळेजण हसू लागतात आणि मुद्दामून तिच्या वागण्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. तर तेवढ्यातच आता मुद्दाम जानकी सारंगला विचारते, काय झालं सारंग भाऊजी, तुम्ही एकदम जोरात हात का ढकलला? तर तेव्हा तो म्हणतो, काही नाही वहिनी. आणि मुद्दामून पुढे विषय वाढू नये म्हणून ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला आवडलं नाही का तुमची बायको जिंकली? तर तेव्हा सारंग म्हणतो, असं अजिबात नाहीये, मला खूप आवडलं आहे. तर तेव्हा मात्र तो काही सांगत नाही. त्यानंतर मात्र आता सारंगचे वडील म्हणतात की आता तुमचा खेळ झाला असेल तर मला सुनबाईला एक गिफ्ट द्यायचं आहे. तर आता गिफ्ट द्यायचे म्हटल्यावर घरातल्या मोठ्या माणसांच्या गोष्ट लक्षात येते आणि ते जानकीला बोलवतात. जानकीला ते सांगतात, ज्या दिवशी तू या घरामध्ये सून म्हणून आली होती त्या दिवशी आपल्या रणदिवे खानदानाचा पिढीजात हार तुला दिला होता, तसाच हार आज आपल्या नवीन सुनबाईंना पण द्यायचा आहे, पण तो तू देणार आहे. आणि त्यावेळी आम्ही तुला ज्या गोष्टी समजून सांगितल्या होत्या त्या गोष्टी तू आज ऐश्वर्याला समजून सांगायच्या आहे. तेव्हा ती होकार देते आणि ऐश्वर्याकडे जाते आणि तिला तो हार देते. तेव्हा मात्र ऐश्वर्या तो हार घेण्यासाठी नकार देते. ती म्हणते की वहिनी, तुमचं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण असले हार मी वापरत नाही. तेव्हा त्या म्हणतात, ठीक आहे, वापरत नाही तरी पण तुझ्याकडे जपून ठेवशील ना? या माळीतले मोती म्हणजे सगळे रणदिवे कुटुंबातील सदस्य आहे आणि हा धागा म्हणजे तू आहेस. तू हे सगळं कुटुंब आता यापुढे जोडून ठेवायचं आहे, असं ती समजावून सांगते आणि तिच्या हातामध्ये तो हार देते. तेव्हा मात्र तो ती हार नाईलाजाने घेते. दुसरीकडे आता ऋषिकेश आपल्या रूममध्ये आलेला असतो आणि त्याच्या कपाटातनं तो पैसे काढतो आणि गुलाबला आवाज देतो. तेव्हा गुलाब म्हणतो, काय झालं साहेब, काही मागवायचं होतं का, काही आणायचंय का? तर तेव्हा तो नकार देतो. तो म्हणतो, आपल्या नोकरांना आणि तुला ह्यातले सगळे पैसे वाटून घे आणि घरात शुभकार्य झालं आहे म्हणून मी हे देतो आहे. त्यानंतर जानकी घरात येते, रूममध्ये येते. तेव्हा तो विचारतो, काय झालं? तर ती म्हणते, काय नाही, थोडंसं थकल्यासारखं झालं. त्यानंतर पुन्हा ऐश्वर्याचं वागणं आठवतं आणि पुन्हा ते त्यावर बोलू लागतात की कसं तिने माप उडवून लावलं होतं. तर तेव्हा त्या दोघांना तिचं वागणं पटत नाही. तर तेव्हा पुन्हा ऋषिकेश तिला समजवण्याचा प्रयत्न करतो, परंतु ऐश्वर्या म्हणते, तुम्ही म्हणता तसं ठीक आहे, पण तिने मापासारखं घर उधळून लावलं नाही म्हणजे बरं. इकडे मात्र आता ऋषिकेशची आई जानकीला बोलवते आणि तिला सांगते की आपल्या घरातले नियम वगैरे सगळं तू तिला समजून सांग, परंतु तिचं वागणं मला थोडं खटकतं आहे, पण तरीही मनामध्ये शंका आहे, पण तू सगळं तिला शिकवशील ना, सगळं तिला सांगशील ना, अशी ती तिला विनवणी करत असते. तेव्हा मात्र जानकी म्हणते, आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळं बघेल. त्यानंतर ती तिथनं निघून जाते, परंतु जानकी मनाशीच म्हणते, मी तिला लाख शिकवेल पण मला तरी काहीतरी वेगळाच गोंधळ वाटतो आहे, असं ती मनाशी बोलते. इकडे आता पुढील भागात आपण बघणार आहोत की सारंग आपल्या खोलीचा जेव्हा दरवाजा उघडतो तेव्हा मात्र आता ऐश्वर्याने त्या माळीचे मोती मोती केलेले असतात आणि ती माळ तोडलेली असती. हे बघून सारंगला खूप धक्का बसतो आणि इकडे ऐश्वर्या त्याला बघताच तिच्याही चेहऱ्यावरचा रंग उडतो. दुसरीकडे मात्र आता सारंगची आई सांगते की आज नवीन सुनबाईने काहीतरी बनवायचं आहे. तर तेव्हा मात्र ऐश्वर्यावर ही जबाबदारी येते, पण ऐश्वर्याला काही स्वयंपाक जमत नसतो, परंतु ती कसाही प्रयत्न करून एखादी डिश बनवण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर ती डिश ती डायनिंग टेबलवर ठेवते आणि ती खाताच मात्र सारंगच्या आईला खूपच त्रास होऊ लागतो. आणि हे बघताच आता घरातले सगळेजण खूप घाबरतात, कारण सारंगच्या आईची तब्येत खूप बिघडलेली असते आणि ऐश्वर्याही थोडीशी घाबरलेली असते. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.